मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. दुचाकीमध्ये फेरबदल करून कानठळ्या बसविणारे लाय सायलेन्सर असलेल्या दुचाकींचा कोपरगाव शहर पोलिसांनी पाठलाग करून दुचाकीसह चालकाला police स्टेशनला आणून त्यांच्यावर कारवाई केली आहे. कोपरगाव शहरातील रस्त्यांवर अनेकदा मोठ्याने आवाज करत सुसाट जाणाऱ्या दुचाकी दिसतात. अनेक दुचाकी चालक कंपनीने दिलेले सायलेन्सर काढून मॉडिफाईड सायलेन्सर आपल्या दुचाकीला लावून ध्वनी प्रदूषण करत असतात. या सायलेन्सरमधून येणारा कानठळ्या बसवणारा आवाज, फटाक्यांसारखा धडकी भरवणारा आवाज ह्या अनेकांसाठी त्रासदायक ठरतो. त्यामुळे अशी वाहने दिसल्यास पोलिसांकडून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येत आहे. आज रविवारी कोपरगाव शहरात सहाय्यक police निरीक्षक किशोर पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन ठिकाणी दुचाकीवर दोन दुचाकींवर कारवाई करत मॉडिफाय केलेले कानठळ्या बसविणारे सायलेन्सर लगेच काढून कंपनीचे सायलेन्सर बसविण्यास सांगितले आहे. तसेच त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. अजूनही जर असे मॉडिफाईड सायलेन्सर कुणाच्या दुचाक्यांना असतील तर ते वेळीच बदलून घ्यावेत, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.